चिन्ना टन्ना आणि घोडे कचाकचच्या अभूतपूर्व यशानंतर मराठा समाजाचे नवोन्मेषी नेता मनोजदादा जरांगे पाटील यांची भाषा आताशा बदलू लागली आहे हे आपण पाहिलं आहे. मागच्या अनेक वर्षांपासून सकल मराठा समाज आपल्या न्याय्य हक्काच्या मागण्यांसाठी लढत असताना असंख्य अभ्यासू नेत्यांनी सरकार दरबारी आपली बुद्धी वापरून समाजाला नितांत आवश्यक असणाऱ्या आरक्षणाची गरज ही ठळकपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. लाखा लाखांचे मोर्चे निघाले, पण ज्या पद्धतीनं अंतरवाली सराटीला ती दुर्घटना घडली आणि त्यानंतर अचानक एक नवं नेतृत्व उदयाला आलं ज्याचं नाव मनोजदादा जरांगे पाटील. जरांगे पाटलांच्या मराठा समाजासाठी लढण्याच्या जिगरबाज वृत्तीला सलाम, समाजासाठी आपला प्राणपणाला लावण्याच्या मानसिकतेला सलाम. पण त्यांच्या या आंदोलनाला कालांतरानं प्रायोजकत्वाचा वास यायला लागला, स्पॉन्सरशिपचा, आणि हा वास होता घड्याळबाबांच्या बारामती अत्तराचा. यावर आपण बरंच काही बोलून झालेलो आहोत, पण जरांगेसारखा एक फाटका माणूस अचानक मराठा समाजानं डोक्यावर का घ्यावा याबाबत खरं तर मोठ्या प्रमाणात मंथन व्हायला हवं आहे समाजात. मी जसं म्हणालो की अनेक धुरंधर मराठे या आरक्षणाच्या लढ्यात उतरले आणि त्यांनी आपापल्या पद्धतीनं जोर लावला, अभ्यास करून इतिहासातले दाखले मांडून काही इतिहास संशोधकांनी आपला गाढा अभ्यास या कामी ओतला आहे. अक्षरशः मराठा समाजातल्या वकिलांनी, लेखकांनी, पत्रकारांनी प्रयत्न केले, पण यातल्या एकाच्याही मागं संघटित समाज एकवटलेला आपण पाहिला नाही. मराठ्यांना दुहीचा शाप आहे तो कोणत्या अप्सरेनं दिला आहे की कुठल्या ऋषीमुनीनं दिला आहे ते कुणालाही ठाऊक नाही, पण हा शाप समाजाला शतकानुशतकं नडत आला हे मात्र खरं आहे. अशा दुहीनं ग्रासलेल्या समाजाचं नेतृत्व एखाद्या हॉटेलात वेटरकी केलेला फडका मारणारा साधा शेतकऱ्याचा पोरगा हे नेतृत्व करतोय आणि ते करताना पाहून आणि त्याला प्रसिद्धीच्या झोतात आल्याचं पाहून अनेकांना आश्चर्य वाटलं, अनेकांच्या पोटातही दुखलं असेल. पण हे कसं घडलं, का घडलं, की कुणी जाणीवपूर्वक घडवून आणलंय, हे कुणीही शोधण्याचा कधीही प्रयत्न केलेला नाही. राजकारणातल्या धुरीणांना उघड उघड नडताना राजकारण्यांसारखं वक्तृत्व नाही याच्याकडे. चिन्ना टन्ना आणि घोडे कचाकच ही आपली भाषा, पण लोकांनी डोक्यावर घेतलं. हिंदीतले पत्रकार, नॅशनल मीडियावाले, गोऱ्या गोमट्या अँकर्स आंतरवली सराटीत अवतरल्या त्या फक्त आणि फक्त manoj jarange पाटलांमुळे. पण त्यांचीही कसलीच भीडभाड न बाळगता कडकड से जाएंगे आणि भाकर तुकडा खाएंगे, मराठेंके ले लेकरा बाळांको न्याय मिळवेंगे, असं काही काही बाई हिंदी ठोकत जरांगे आप आपलं साधेपण जगजाहीर करत होते. पण प्रश्न अद्याप अनुत्तरित होता की त्यांना मिळणारं जनसमर्थन आणि पाठिंबा आला कुठून? त्यांच्या लाखोंच्या मेळाव्याला लागणारा खर्च करतंय कोण? ट्रॅक्टर, जे सी बी आणि फुलांसह करोडोंच्या बिस्लेरीच्या बाटल्याही चर्चेचा विषय बनल्या.
जरांगे हे एकूणच संशयाच्या भोवऱ्यात सापडू लागले, कारण त्यांना सरकारची भूमिका समजून घेता येत नव्हती. मराठा नेता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी सर्वतोपरी सहकार्य करत समाजाला आरक्षणाच्या मर्यादेपलीकडच्या सुविधा मिळवून देण्याचा प्रयत्न केला. चंद्रकांतदादा पाटील हे भाजपच्या वतीनं किल्ला लढवत होते. त्यांनी मराठा समाजाच्या पोरांना शिक्षणात सर्वाधिक सवलती कशा पाहिलं, उच्च व तंत्र शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणात सरकारी सहाय्य उपलब्ध करून दिलं. अर्थात हे सारं देवेंद्रजींसोबतच्या चर्चेनंतरच घडत होतं. जातीनं ब्राह्मण असूनही त्यांनी सी एम असताना मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यात पुढाकार घेतला होता, जो मावा आघाडीनं मातीत मिळवला. तर हे जगाला माहीत आहेच. पण आंतरवली सराटीतला आंदोलकांवरचा लाठीमार, गोळीबार याचं खापर गृह खात्यावर फोडून देवेंद्र फडणवीसांना विलन बनवलं गेलं आणि मग एक कलमी कार्यक्रम सुरू झाला तो देवेंद्रजींना ठोकण्याचा. मराठा आरक्षण आणि इतर मागण्या राहिल्या बाजूला, जरांगे फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करत होते. एकनाथ शिंदे थेट डील करत असताना, चंद्रकांतदादा पाटील मोकळेपणानं संवाद साधत असताना आणि सरकारकडून समाजाच्या प्रत्येक मागणीला सकारात्मक प्रतिसाद मिळत असताना जे अशक्य आहे ते कोर्टात टिकणारं आरक्षणच मागणं, त्याआधी कुणबी प्रमाणपत्रांचा आग्रह धरणं, मग एकाला दिलंय तर मग सगळे सोयऱ्यांनाही द्या असा घोषा लावणं, तर हे झालं की ते आणि ते झालं की आणखीन दुसरं. त्यामुळं झालं काय, जरांगेंनी आपली सर्वमान्य जनतेतली क्रेडिबिलिटी संपवून टाकली. खूप मोठी अचिव्हमेंट होती खरं तर मनोज जरांगेंसाठी, जी त्यांनी लोकप्रियता मिळवली होती ना, लोक त्यांच्या पाठी बिनबोभाट एका रांगेत शिस्तीत लढायला तयार असायचे. हे दृश्य महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनात तसं विरळाच, पण ते मनोजदादा जरांगेंनी करून दाखवलं होतं. पण एक कल्ली वागणं, त्यात ते हळूहळू अधिक संशयास्पद वाटू लागणं, यामुळं जरांगे पाटील नावाचा भस्मासूर जो राजकारण्यांना निवडणुकांच्या वेळेस एक थ्रेट वाटत होता, तो कसा संपवायचा ही विवंचना होती त्यांच्यासाठी. त्या जरांगेंनी आपल्या सततच्या बदलत्या भूमिकांमुळे आपली क्रेडिबिलिटी संपवत आणली होती आणि त्यावर शेवटचा घाला घातला तो देवेंद्रजींनी. Last nail in coffin by Devendra Fadnavis. संधी आली की संधी निर्माण केली याबद्दल वाद होऊ शकतात, पण बीडमध्ये जे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजतंय त्या निमित्तानं मराठा विरुद्ध वंजारी असा नवा वाद निर्माण होऊ पाहत होता आणि त्याला मराठा विरुद्ध ओबीसी असा रंग देत मराठा समाजाचं नेतृत्व करायला सगळ्यात आधी धावले ते जरांगे पाटील. पण त्यांच्या आक्रमकतेला गारद करण्यासाठी देवाभाऊंनी एक नवा गेम खेळला जो आपल्या सगळ्यांना स्पष्टपणे कळलेला आहे. भाजपा आमदार suresh dhas यांना मोहरा बनवून बीडमध्ये मराठा समाजाचा सुपुत्र संतोष भैया देशमुख यांच्या हत्येचा बदला हा त्यांच्या खुन्यांना फाशी देऊनच पुरवणार हे जे काही पसरवलं ना, ह्या वातावरणात बीड पोचवलं ते सुरेश धसांनी आणि धसांना बळ दिलं ते अर्थात देवेंद्रजींनी.
suresh dhas यांची प्रत्येक चाल, प्रत्येक डाव हा यशस्वी ठरत गेला आणि घाव तर वर्मावरच बसत गेले. धनंजय मुंडेंसारखा नेता यात सापडतो हे पाहून शरद पवार आणि सुप्रियाताई यासुद्धा या प्रकरणात अगदी जोरात उतरले आणि त्यांची रसदही suresh dhas यांच्या बाजूने उभी राहिली. परिणामतः आज वाल्मिक कराड आत आहे, संतोष देशमुखांचे मारेकरी पकडले गेलेत, तपास सुरू आहे, आरोपपत्र जेव्हा बनेल आणि ते बनताच खटला सुरू होईल. पण या सगळ्या दबडग्यात सुरेश धसांच्या धडाक्यामुळं जरांगेंचा करिश्मा पार झाकोळला गेलाय. बीडमधल्या या आंदोलनाची सुरुवात केली होती मनोज जरांगेंनी. जसं संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण बाहेर आलं, पहिल्यांदा आंदोलन केलं ते मनोज जरांगेंनी, पण आता ते या आंदोलनात कुठेच दिसत नाहीत. लोकसभा निवडणुकीत भाजपला बसलेला फटका, सातत्यानं देवेंद्रजींवर होणारी अश्लाघ्य भाषेतली टीका, याला फारसं किंवा थेट उत्तर भाजपनं दिलं नव्हतं. पण devendra fadanvis नावाचा चाणक्य आपल्यावरचा हल्ला असा हलक्यात घेणारा नव्हता. त्यांनी संयम राखून वाट पाहत योजनाबद्ध रीतीनं जरांगेंचा अवतारच संपवून टाकलाय. आता असं वाटू लागलंय खरं, कारण विधानसभेला पुन्हा मावा आघाडी सत्तेत येईल अशा स्वप्नरंजनात गुंतलेले अनेक लोक तोंडघशी पडलेत आणि विशेष म्हणजे देवेंद्रजी हेच पुन्हा सी एम बनलेत. आता सी एम प्लस गृहमंत्री अशा डबल भूमिकेतल्या देवेंद्रांवर यांचे हल्ले आणखीन तीव्र होणार असं वाटत असतानाच एका वेगळ्याच पद्धतीनं याही विरोधकांना गप्पगार केलं गेलंय. फडणवीसांच्या आयमायचा उद्धार करणाऱ्या जरांगेंची जी भाषा होती, चिन्ना टन्ना आणि घोडे लावले कचाकच, ही जी काही भाषा होती घोडे लावण्याची, ती साप बदलून आता झकपकवर आली. आम्ही आता झकपक करू, फडणवीस साहेबांकडून आम्हाला लय अपेक्षा आहेत वगैरे वगैरे. म्हणजे बघा, कचाकच कुठे आणि झकपक कुठे.
हे खोटं बोलतो का? आम्हाला हे उपोषण करायचं नव्हतं, आमच्या मागण्या मान्य होतील असं वाटत होतं, तरी पण आम्ही उपोषण केलं. आणि ज्यावेळेस उपोषणाला आम्ही आता बसलो, असं वाटलं होतं की पहिल्या दिवस नाही पण दुसऱ्या दिवशी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी, कारण devendra fadanvis साहेब मराठ्यांशी बेमानी गद्दारी करणार नाहीत, सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी होईल असं वाटत होतं. आज पाच सहा दिवस झाले, काहीच लक्ष नाही. म्हणून तर आज आपण त्यांना प्रश्न विचारला ना, एका वाक्यात सांगा. तरीही मी आणखीन फडणवीस साहेबांना काही बोललेलं नाही आणि बोलणार सुद्धा नाही, कारण माझ्या तोंडातून शब्द गेलता की मी या आंदोलनाच्या काळात एक शब्द सुद्धा बोलणार नाही, फक्त उघडं पडू द्या कोण चुकीचा आहे, फडणवीस किती मराठ्यांद्वेषी आहे ते उघडं होऊ द्या. आणि आता मला वाटतं जवळपास आता हजार टक्के सत्य उघड पडलंय, ओरिजिनल पिल्लो आहे मराठ्याचं. उपोषणाचं काय, उपोषण आज उद्या निर्णय करून आम्ही थांबविणार आहे. किती दिवस आता उपोषण करायचे, पावणे दोन वर्षे केलेत, आता वेगळ्या मार्गाने आंदोलन करू आणि ते आता पुढच्या काळात आम्ही करणार. यस, पुढच्या काळात आंदोलनात झकपक होणार.
झकझक होणार, झकझक होणार, झकझक होणार.
मित्रो, हा भाषेतला बदल नाही आहे, हा भूमिकेतलाही बदल नाही आहे, हा बदल आहे संधीसाधूपणामुळे घडलेला. एका बाजूला मवाळ झालोय हे दाखवत यापुढे उपोषण करणार नाही असं सांगायचं, कारण पुढच्या काळात उपोषणं करणं तेवढं सोपं जाणार नाही आहे हे ध्यानात आलं आहे. पण उघडपणे माघार घेता येत नाही, त्यात समाजाचं नेतेपण हिरावले जाण्याची भीती आहे, तीही भीती सतावू लागली हे स्पष्ट दिसतंय. तेव्हाच ही भाषा बदलली हे लक्षात घ्या मित्रो. अनियंत्रित दिशाहीन आंदोलन ज्याचं साध्य काय हेच कुणाला माहीत नाही, अशा आंदोलनांना आणि आंदोलनकर्त्या नेत्यांनाही भविष्य नसतं. भरकटलेलं वारू ताळ्यावर यावं आणि मराठा समाजातल्या अभ्यासू नेत्यांच्या सल्लामसलतीनं योग्य आणि न्याय्य सवलती समाजाच्या पदरात पाडून घेत लाँग टर्म फायदा पाहावा, हेच या आंदोलनाचं साध्य आहे, बाकी सब झूट. आता हे ज्यांना उमगू लागले, समजू लागले, त्यांनी कचाकचवरून झकपकवर यावं ही एवढीच अपेक्षा आहे. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.